Bhusawal शहरातील साईजीवन मित्र परिवार, साईजीवन सुपर शॉप यांच्या वतीने गेल्या दहा वर्षापासून श्री गणेश अनंत चतुर्थी निमित्ताने साईभक्त समाजसेवक पिंटूभाऊ कोठारी यांच्या मार्गदर्शनाखाली महाभंडारा आयोजित केला जातो. सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत हजारो गणेश भक्त या महाभंडाऱ्याचा लाभ घेतात. श्रीचा आशीर्वाद असला तर भंडारा भविष्यातही असाच सुरू राहील. आपण फक्त कर्ता आहे, करविता तोच आहे, असे आयोजक साईभक्त पिंटूभाऊ कोठारी यांनी म्हटले आहे. Sangharsh Mazha News मी सुनील आराक, भुसावळ.
तिकडे करा, चला सर्वांना लाईनी शिर घ्या.
चांगला रेडी शर्ट.
घेतलं तर गोळेवा. चला चला,
दोन मिनिटं भाऊ, या ना इकडे.
लवकर लवकर लवकर.
अरे तिकडनं जाणार आहे दादा.
चला हो.
मल्हार.
चला पुढे घरकट जा.
तिकडनं जाणार.
जय गणेशाय नमो. गेल्या दहा वर्षापासून सुरू असलेला श्री गणेश चतुर्थी निमित्त हा महाभंडारा अशाच प्रकारे प्रत्येक वर्षी श्रीच्या आशीर्वादाने सुरू असतो आणि अशाच प्रकारे श्रीच्या आशीर्वादाने सुरू राहणार. आणि गेल्या दहा वर्षापासून साई जीवन मित्र परिवार, अ, येथील साई जीवन बिझनेस शॉप आणि आपले हे महाराज लोक सर्व एकमेकांना मदत करून हा भंडारा होत राहतो. आणि याच प्रकारे श्रीचा आशीर्वाद असला तर हा भंडारा पुढे असा सुरू राहील. आपण फक्त करता आहे, करवणारा तोच आहे. त्याचा आशीर्वाद जर असला तर हे सुरू राहील. जय गणेशाय नमो, श्री गणेशाय नमो.